जे पण विद्यार्थी कॉलेजचं शिक्षण घेत आहे, मग तुम्ही ते 11वी 12वी असेल, BA, BCom, BSc, MA, MCom किंवा मग तुम्ही मेडिकल, इंजिनिअरिंग असं कुठलंही शिक्षण घेत असाल तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी तुम्ही स्वाधार योजनेचा फॉर्म भरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, या योजनेद्वारे तुम्हाला तब्बल 60,000 रुपयांपर्यंत स्कॉलरशिप मिळते. या स्कॉलरशिपमध्ये तुम्हाला निवास भत्ता, राहणे खाण्याचं जे असतं मेंटेनन्स, तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला याद्वारे मिळतात. त्यामुळे नक्की याचा फॉर्म भरा जर तुम्ही SC कास्टचे विद्यार्थी असेल तर. यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स वगैरे सगळी लिस्ट वगैरे तुम्हाला आपल्या Sahyadri net cafe Instagram पेजला मिळेल. जर ऑनलाईन फॉर्म भरताना जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा वगैरे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. Sahyadri net cafe चा नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या कॉलेजच्या प्रत्येक मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, आपल्या भावा बहिणींसोबत नक्की शेअर करा आणि 30 नोव्हेंबर 2025 च्या आधी तुम्ही या योजनेचा फॉर्म भरा. काही अडचण आल्यास संपर्क करा आणि मी तुमच्यासाठी महत्वपूर्ण माहिती वगैरे आणत असतो, त्याच्यामुळे आपल्या Sahyadri net cafe ला नक्की फॉलो करा आणि युट्यूबवर असाल तर नक्की सबस्क्राईब करा.